नमस्कार, marathi जगत या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरच्या घरी सत्यनारायणाचे पूजन कसे करायचे ते आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम एक चौरंग घ्यावा किंवा पाट घ्यावे, त्यावर वस्त्र अंथरावे. वस्त्र अंथरल्यानंतर सगळ्यात आधी कोणतीही पूजा करण्याआधी सर्वात आधी दिवा लावावा. दिवा लावल्यानंतर मगच आपल्या पूजेला सुरुवात करावी. नंतर त्या पाटाचे पूजन करून मग पूजा मांडणीला सुरुवात करावी. मी हळदी कुंकू वाहून त्या पाटाचे पूजन करत आहे. नंतर कलशासाठी आपल्याला लोटा घ्यायचा आहे. त्या लोट्यामध्ये पाणी टाकायचे आहे, एक सुपारी टाकायची आहे आणि पैसे टाकायचे आहे. आपण त्या कलशाला पानं लावायचे आहे. मग ते विड्याची पानं असू शकतात किंवा आंब्याची पानं असू शकतात. माझ्या अंगणामध्ये आंब्याचं झाड असल्या कारणाने मी तिथे आंब्याची पानं लावत आहे. त्यावर श्रीहरी विष्णू यांना विराजमान करण्यासाठी आपल्याला संध्यापात्र असे ठेवायचे आहे. त्यावर थोडे तांदूळ टाकावे, म्हणजे अक्षता टाकावी. ही स्थापना आपण श्रीहरी विष्णू यांना विराजमान करण्यासाठी करून ठेवली आहे. त्यानंतर सर्वप्रथम गणपती बाप्पांचा मान असतो, म्हणून गणपती बाप्पांना आपल्याला तिथे विराजमान करायचे आहे. गणपती बाप्पाची एक सुपारी ठेवायची आहे, कुलदेवतेची एक सुपारी ठेवायची आहे आणि वरुण राजांची सुपारी आपल्याला ठेवायची आहे. बऱ्याच वेळा ती सुपारी विड्याच्या पानावर ठेवतात, पण जेव्हा केव्हाही विड्याची पाने उपलब्ध नसतात तेव्हा मी ते असं तांदळाच्या राशीवर त्यांची स्थापना करते. त्यांना हळदी कुंकू व्हावे आणि मग फुलं वाहून त्यांची पंचोपचार पूजा करावी. भगवान श्रीहरी विष्णू यांना आपल्याला विराजमान करायचे आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय, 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 ओम नमो भगवते वासुदेवाय. त्यानंतर शंख आणि घंटी धुवून, स्वच्छ धुवून त्यांना हळदी कुंकू वाहून आपल्याला त्यांच्या जागेवर त्यांना ठेवायचे आहे. माझ्या घरी भगवान सत्यनारायण यांचा छोटा फोटो आहे. तो फोटो या कलशाच्या मागे ठेवला तर तो दिसणार नाही, म्हणून तो फोटो मी या बाजूला ठेवते. हा फोटो मागे ठेवतात आणि त्याच्या समोर मग श्रीहरी विष्णू यांना कलशावर प्रस्थान करतात. आता तो फोटो छोटा असल्यामुळे मी तो फोटो बाजूला ठेवलाय. तुम्ही इथे या बाजूला मागे तो फोटो श्रीहरी विष्णू यांच्या मागे ठेवू शकता. समोरच श्रीहरी विष्णू यांच्या समोरच मी गजाननाचे दोन हत्ती ठेवलेले आहे, जे समृद्धीचे प्रतीक असतात. सर्व पूजा मांडणी झाल्यानंतर तिथे धूपबत्ती लावून घ्यावी. श्रीहरी विष्णू यांना तुळशी मातेच्या मंजुऱ्या खूप आवडतात, म्हणून मी त्यांना ते मंजुरा अर्पण करत आहे. त्याचप्रमाणे शिऱ्याचा प्रसाद भाजून घ्यावा, त्यामध्ये असे एक तुळशीचे पान टाकावे आणि मग तो प्रसाद श्रीहरी विष्णू यांच्या समोर ठेवावा. अशा प्रकारे दर पौर्णिमेला आपल्याला प्रदोष वेळी म्हणजे संध्याकाळच्या वेळी आपल्याला 5 ते 7 या दरम्यान श्री सत्यनारायणचे पूजन करायचे आहे. आणि ही मांडणी पूजा मांडणी झाल्यानंतर तुम्हाला सत्यनारायणाची पोथी वाचायची आहे. ते झाल्यानंतर श्री सत्यनारायणची आरती तुम्हाला करायची आहे आणि कापूर घरातील सर्वांना देऊन मग त्या आपला जो शिऱ्याचा जो प्रसाद असतो तो घरातील सर्व मंडळींना द्यावा. अशा प्रकारे सत्यनारायणची पूजा मांडणी, सत्यनारायणाचा पाठ, आरती आपल्याला करायची असते. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.